नमस्कार, मी मृणाल, Kitchen Queen Mrunal या मराठी चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत नागपंचमीनिमित्त खास उकडीचे कानुले. चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. सर्वप्रथम 2 नारळ घ्यायचे आणि खोबऱ्याचा किस तयार करून घ्यायचा. तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे मशीनद्वारे करू शकता किंवा खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून मिक्सरला बारीक वाटून घेऊ शकता. अशा प्रकारे मी सर्व खीस तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर कढई गरम करून 2 चमचे तूप टाकून त्यामध्ये किसलेला किस टाकून छान हलवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये गूळ घालून घ्यायचा. गुळाचे प्रमाण हे 2 वाटी खोबऱ्याचा किस असेल तर त्यासाठी 1.5 वाटी गूळ घालायचा. तुम्ही जर साखर घालत असाल तर 2 वाटी खोबऱ्याच्या किससाठी 1.25 वाटी साखर घालायची. तयार झालेल्या मिश्रणामध्ये जायफळ किसून घालायचं आणि तुम्ही वेलची पूड घातली तरीही चालेल. त्यानंतर सर्व एकजीव करून घ्यायचं. इथे आपले सारण बनवून तयार झाले आहे. त्यानंतर 1 तांब्या पाणी घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि 1 चमचा तूप घालायचं आणि ह्याला उकळी येऊ द्यायची. 2 वाटी तांदळाचं पीठ घेऊन चाळून घ्यायचं. उकळलेल्या पाण्यात 2 वाटी चाळलेलं तांदळाचं पीठ घालून मिक्स करून घ्यायचं. एकसारखं हलवून त्यावर झाकण लावून 5 मिनिटं ठेवायचं. त्यानंतर पीठ परातीत घेऊन एकसारखं मळून घ्यायचं आणि छोटे छोटे छान गोळे तयार करून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याची पार करून त्यामध्ये 1 चमचा सारण घालून दुमट घालायची.
माझी आजवे पसरून काजवे, जातील या नव्या वाटेवरी तुझ्या.
अशा प्रकारे सर्व कानुले तयार करून घ्यायचे. चाळणीत घालून उकडत ठेवायचे. हे 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे.
पाऊल खुणा सोबत तुझी साथ दे.
अशा प्रकारे तयार झाले आहेत आपले पांढरे शुभ्र उकडीचे कानुले. तुम्हाला कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही देखील ही रेसिपी ट्राय करून तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. Please like, share and subscribe my channel. Thank you.